लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारसंघात पैसे वाटल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आता पालघर येथील एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानं विरोधक पुन्हा एकदा आक्रमक झाले.
काही बोललं तरी 3 नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे. काका, कमळ फुल हो, 3 नंबरची निशाणी आहेच आहे. पण ते मी सांगतो, आहेच आहे ना, तर उद्या सकाळी आयुषला सांगा. नाही तर तू पैसे देशील का नाही देशील त्याची गॅरंटी नाही.
हा, तिला पाठव. नाही, तिलाच पाठव.
तिलाच पाठव, तुझे पैसे
पण माझं
तुझे
घेऊन जा.
त्याचे पैसे ते म्हणतात.
हा.
तुझं घेऊन जा.
एक संगीचा, एक संगीचा, एक संगीचा
तिलाच पाठव. संगी नाही इथं.
आहे ना शेतावर
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, तिला घालव.
इथे.
संगी इथे आणि संगीचं पैसे घेऊन जा. बस ना,
पिशवीत घे.
आहे ना तिथे.
हो, आहे. त्याला सांगा.
हे बघा, 3 नंबरची निशाणी आहे कमळ फुल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काही बोललं तरी 3 नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा उद्याला, उद्याला, तर उद्याला, उद्या, उद्याला.
म्हणजे हे असेल, इलेक्शन मध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या उद्या.
हा, तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
किंवा इलेक्शन द्यायला याल इथं, आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा. पण यांच्याकडे हे बघ. काका, कमळ फुल हो, 3 नंबरची निशाणी. हा हा.
विक्रमगड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधारी पक्षाने 500 रुपये प्रत्येक मताला देण्याचं काम या निवडणुकीमध्ये केलं आहे. त्याचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी TV9ला, साम मराठीला, या सगळ्या चॅनलला बघितला असेल. ही वस्तुस्थिती आहे. 2.5 लाख रुपये प्रत्येक बूथला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी दिले आणि सर्वसामान्य माणसा हा म्हणजे लाखो असे पुरावे भेटतील त्या ठिकाणी की आपल्या विकास कामांवर त्यांचा विश्वास नाही, आपण जनतेशी कामं करतो हे ते नेहमी ओरडून ओरडून सांगतात, त्यावर त्यांचा विश्वास नाही आणि त्या ठिकाणी पैशाने मतदाराला विकत घेऊन आपल्या बाजूने मिळवण्याचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी केलं आहे. त्याचा मी निषेध करतो. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून त्या ठिकाणी कडक कारवाई करावी अशी मागणी मी जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे करणार आहे, निवडणूक आयोगासुद्धा करणार आहे त्या ठिकाणी. आणि लोकशाहीच्या एकंदर प्रतिमेला काळीमा फासण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्ष.